मी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून इथे धन्यवाद मानतो, नमस्कार करतो, कारण की एवढ्या वर्षामध्ये म्हणजे आज आठवते की वरणगाव नगरपालिकेची निवडणूक लागू झाली, लागली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये सर्व पक्षनिष्ठ कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि सर्व कार्यकर्ते हे सत्ता असो नसो, पक्षावर वाईट वेळ आली त्यावेळी सुद्धा हे कार्यकर्ते मला सोडून गेले नाही. पक्षाचा झेंडा हा फडकवतच ठेवला. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी म्हटलं की इथे भारतीय जनता पक्षाचा झेंडा पकडायला मी माणूस ठेवणार नाही, त्यावेळेस हे निष्ठावान कार्यकर्ते हे आमच्या सोबत होते, माझ्यासोबत होते. ज्यावेळेस आमच्यावर विरोधकांनी हल्ला केला, मारलं आंदोलनाच्या प्रति आंदोलनात, त्यावेळेस सुद्धा मार खाणारे हेच कार्यकर्ते होते. पक्षाचे आंदोलन करणारे हेच कार्यकर्ते होते. 17-17, 18-18 दिवसानंतर वरणगाव शहरामध्ये पाणी येत नव्हतं. त्या पाण्यासाठी जो संघर्ष झाला 5 वर्षाचा, अनेक आंदोलनं झाले, त्या आंदोलनाच्या माध्यमातून पाणी हे वरणगावकरांना आज मिळालं आहे. आज 17-17, 18-18 दिवसानंतर मिळणारं पाणी आज 3-4 दिवसावर मिळते आहे. या सर्व गोष्टीचं कोणाचं श्रेय जर कधी असेल तर या इथे बसलेल्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांचं श्रेय, यांच्या आंदोलनामुळे, यांच्या पाठपुराव्यामुळे आज या वरणगाव शहरामध्ये आज 2-3 दिवसाआड पाणी आलं आहे आणि एवढ्यावर आम्ही थांबणार नाही आहे. आम्ही वरणगावकरांना 24 तास पाणी दिल्याचा शब्द इथे दिला आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्या माध्यमातून आम्ही राहणार नाही. 24 तास नो मीटर, फक्त वॉटर, म्हणजे मीटर कोणत्याही हिच्यात लागू देणार नाही. मुबलक अशा स्वरूपाचं पाणी त्या माध्यमातून आम्ही हिच्यामध्ये देणार आहोत. या हिच्यामध्ये वरणगाव शहर हे विकासाच्या बाबतीत महाराष्ट्रात क्रमांक 1चं शहर झालं पाहिजे, ही भावना पूर्वीपासून त्या माध्यमातून आमची आहे आणि आताही आहे आणि उद्याही त्या माध्यमातून राहणार आहे. माझं वरणगाव, माझं गाव हे माझे तीर्थक्षेत्र आहे. याप्रमाणे मी नगराध्यक्ष असताना अखलाक भाऊ उपनगराध्यक्ष होते, त्यानंतर आमचे मिलिंद भाऊ नगरसेवक होते. आम्ही सर्वांनी एक दिलानं, सुनील भाऊ माळे आमचे शहराध्यक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहे, अलाउद्दीन शेड्या, सर्व कार्यकर्ते तोलामोलाचे, बळीराम दादा, नामदेव दादा, शामराव भाऊ धनगर, संपूर्ण कार्यकर्ते आहे, गोलू भाऊ, अनिल भाऊ, योगेश भाऊ, सर्व अजमल भाई, हे सर्व याच्यासह कार्यकर्ते यांनी माझ्या बरोबर जे खांद्याला खांदा लावला आणि भारतीय जनता पार्टी या वरणगाव शहरामध्ये क्रमांक 1ची पार्टी ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, त्यांचे बलिदान मी कधीही विसरू शकणार नाही. आणि अशा कार्यकर्ते मला माध्यमातून हिच्यात मिळाले. निस्वार्थी कार्यकर्ते आहे की एका कपाची चहाची अपेक्षा सुद्धा या कार्यकर्त्याची नाही आहे. हे कार्यकर्ते परतीच्या काळात आमच्या सोबत होते. भारतीय जनता पार्टी त्यावेळी ज्या लढवली त्या कार्यकर्त्यांच्या सोबत त्या माध्यमातून मी आहे. आणि आज मला आनंद आहे की आज भारतीय जनता पार्टीचे फॉर्म वितरण इथे सुरू झालेलं आहे. त्याकरता मी नगराध्यक्षपदासाठी सुनील रमेश काळे, मी नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या इकडनं फॉर्म घेतोय आणि फॉर्म त्या माध्यमातून त्याच्यामध्ये पक्षाकडे सादर करणार आहे उद्या दिवशी. त्यानंतर 21चे 21 नगरसेवक कार्यकर्ते जे आहे त्या पदासाठी इच्छुक आहे. असे 20 बी नाही आहे, 21च्या वरती जास्त इच्छुक आहे. म्हणजे कोऱ्या पाट्या आहे, कोऱ्या पाट्या, कोऱ्या पाट्यांना आम्ही त्या माध्यमातून प्राधान्य देण्याचं काम त्या हिच्यातनं करणार आहोत. शेवटी कोऱ्या पाट्या जर कधी असेल तर मतदार सुद्धा त्या माध्यमातून हिच्यात येतात आणि काही आमच्याबरोबर अनुभवी आहेच, अकला भाऊ सारखे, मिलिंद भाऊ सारखे, या सर्वांना बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारची मोठ या वरणगाव शहरामध्ये त्या माध्यमातून बांधण्याचा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून करणार आहोत. एवढ्या मी तुम्हाला सर्वांना इथे आश्वस्त करतो. नगराध्यक्ष असताना 13 सप्टेंबर 2019ला 24/7 अशा प्रकारची पाणी पुरवठा योजना 25 कोटीची मंजूर करून आणली. दुर्दैवानं अनेक प्रकारचे अडथळे आले, पण ते अडथळे पार करत करत या पाणीदार कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे, यांच्या संघर्षामुळे, यांच्या आंदोलनामुळे आज वरणगावकरांचे पाणी त्या माध्यमातून मिळू लागलं आहे. त्याकरता माझ्या आया बहिणींना जे हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, त्या हाल अपेष्टाच्या काळात हा कार्यकर्ता रस्त्यावर उतरला आणि ह्या कार्यकर्त्यांनी या वरणगावकरांना पाण्याच्या संदर्भात न्याय देण्याचा इथे त्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. त्याकरता मी संपूर्ण वरणगावकरांना विनंती करणार आहे की या पाणीदार कार्यकर्त्यांच्या आम्ही जे उमेदवार त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इच्छा देऊ, त्या कार्यकर्त्यांच्या आपण सर्व पाठीशी या कार्यकर्त्याच्या आंदोलनामध्ये घडले. त्याकरता या आंदोलनातनं या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीमध्ये वरणगावकरांना सर्व बाबतीत न्याय दिला. रस्ते असेल, गटार असेल, त्यानंतर अनेक प्रकारचे सभागृह आहे, बुद्धविहार आहे, त्यानंतर व्यायामशाळा आहे, नागेश्वर तीर्थक्षेत्र असेल, त्यानंतर अशा अनेक प्रकारच्या विकासाच्या योजना, लायब्ररी असेल, अशा अनेक प्रकारच्या विकासाचे कामं या वरणगाव शहरात 2.5 वर्षाच्या कालखंडात कोट्यवधीचे कामं त्या माध्यमातून याच्यात उभे केले आहे. आणि मला विश्वास आहे या वरणगावकरांचा, मी काय कमवलं काय कमवलं नाही, पण मला एक विश्वास आहे की या वरणगावकरांचा विश्वास नक्की मात्र या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या माध्यमातून याच्यामध्ये मी कमवला, हे मी माझं भाग्य समजतो. आज वरणगावकर एवढं भरभरून प्रतिसाद त्या माध्यमातून देत आहे की आम्हाला विकासाच्या बाबतीत आमचं वरणगाव हे पुढे जायला पाहिजे आणि विजनरी नेतृत्व कोण आहे त्या नेतृत्वाच्या मागे आम्हाला भरभरून अशा प्रकारचे आशीर्वाद देतो. आम्ही लोकांकडे मतदारांपर्यंत गेले की डायरेक्ट ते आशीर्वाद त्या माध्यमातून देत आहे. हे कमवलं त्या माध्यमातून, त्या याचं मला भाग्य त्या माध्यमातून आहे. त्याकरता वरणगावकरांचा विश्वास आम्ही कमवू शकले हे भाग्य त्या माध्यमातून आमच्यामध्ये आहे. त्याकरता आज आम्ही सर्व सर्व 21चे 21 जे इच्छुक उमेदवार आहे ते भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज त्या माध्यमातून घेणार आहे, पक्षाकडे त्या माध्यमातून देणार आहे. पक्षाने आमच्यासारख्या एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्याचा विचार त्या माध्यमातून केला पाहिजे, कारण की शेवटी पडतीच्या काळात कोण आपल्यासोबत होतं त्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे पक्ष त्या माध्यमातून उभा राहिला पाहिजे आणि पक्षानं संधी दिली, अजून त्या माध्यमातून जोमानं काम त्या माध्यमातून आपण याच्यामध्ये करणार आहोत, यात मुळीच कोणत्या प्रकारची शंका नाही. लढेंगे भी और जितेंगे भी, बस एवढाच विश्वास वरणगावकरांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.